Swad Marathi तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवूया tilachi poli. जर तुम्ही पहिल्यांदाच tilachi poli बनवणार असाल तर ती बिघडण्याची थोडीशी शक्यता असते. तर काही टिप्स सकट आपण आज बनवूया खमंग आणि खुसखुशीत tilachi poli. त्यासाठी घेतलेत साधारण 150 ग्राम तीळ आणि जितके तीळ घेतलेत त्यापेक्षा थोडासा कमी गूळ. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा कमी किंवा जास्त घेऊ शकता. त्याचप्रमाणे या पोळीमध्ये खमंग भाजलेल्या एक छोट्या वाटीभर शेंगदाण्यांचा वापर केला तर तीही चव छानच लागते. हे तीळ आपल्याला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला खूप जास्त भाजायचे नाहीयेत. तीळ जेव्हा जास्त भाजले जातात तेव्हा त्यांची चव थोडीशी कडवट होते. थोडासा रंग बदलत आला की गॅस बंद करायचा आणि 2 मिनिटं तसंच परतत राहायचं. तिळाच्या पोळीसाठी पॉलिशच्या तिळऐवजी साधे तीळ वापरले तर जास्त छान चव येते. हे भाजलेले तीळ आधी आपण मिक्सरमधून थोडेसे फिरवून घेऊया आणि मग आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. हा गूळ मिक्सरमध्ये घालण्याच्या आधीच अगदी मऊ करून घ्यायचा. तो आपल्याला किचन नॅपकिनच्या मध्ये घालून वाटून घेता येईल किंवा किसणीवर किसून घेता येईल. जर गुळामध्ये खडे राहिले तर ते खडे पोळी लाटताना बाहेर येऊन पोळी फुटायची शक्यता असते. हे तिळाचं कोंदण आपलं तयार आहे. हे तुम्ही बंद डब्यामध्ये 15 दिवस स्टोअरही करू शकता आणि लागेल तेव्हा याची आपल्याला पोळी बनवता येईल. आता लगेच जेवढ्या पोळ्या हव्या असतील त्या प्रमाणात कणिक घेऊन त्यामध्ये आपल्याला 2 लहान चमचे ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचे. ज्वारीच्या पिठामुळे या पोळ्यांना वेगळाच खुसखुशीतपणा येतो. जर तुम्हाला नैवेद्यामध्ये ज्वारीचं पीठ नको असेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचाही वापर करू शकता. त्याचबरोबर 2 लहान चमचे डाळीचं पीठही यामध्ये आपण वापरणार आहोत. या 2 लहान चमचे बेसनामुळेही पोळ्यांची चव वाढते. तसेच 2 चमचे तेल टाकून याचा आपण घट्ट गोळा मळून घेऊन तो तेल लावून 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. 15 मिनिटानंतर पीठ अजून थोडंसं मळून आपण पोळी लाटायला घेऊ. पोळी लाटण्यासाठी तुम्ही बघताय पोळपाटावर थोडंसं पीठ घालून त्यावर एक कागद आणि त्यावर एक जाड कपडा घालून घेतलाय, ज्यामुळे पोळी आपल्याला व्यवस्थित फिरवता येईल. जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो अगदी त्याच पद्धतीने हे सारण आपल्याला पारीमध्ये भरून त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. पण हे तिळगुळाचं कोंदण थोडंसं कोरडं असल्यामुळे भरताना थोडंसं अवघड जाऊ शकतं. अशा वेळी याला थोडासा दुधाचा हात लावला की त्याला थोडासा मऊसरपणा येतो आणि भरायला सोपं जातं. आता हा उंडा थोडासा पिठामध्ये घोळवून हातावरच जितका शक्य आहे तेवढा दाबून घ्यायचा. यामुळे त्याच्या आतमधली हवाही निघून जाते आणि मग हलक्या हाताने पोळी लाटायला घ्यायची. पोळी लाटताना ती पूर्ण फिरली पाहिजे, म्हणूनच आपण खाली पेपर आणि वरती एक जाड कपडा घेतलाय. ही पोळी खूप जाड लाटायची नाही, तशीच खूप पातळही लाटायची नाही. जेव्हा खूप पातळ पोळी आपण लाटतो तेव्हा गरम तव्यावर पोळी टाकली की खालच्या बाजूनी गूळ वितळतो आणि पोळी तव्याला चिकटते.
भाजताना तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर पोळी टाकून दोन्ही बाजूनी तूप लावून पोळी अगदी खरपूस भाजून घ्यायची. खरपूस भाजलेल्या तिळाच्या पोळीलाच छान चव येते. या पोळ्या गरम गरम तर छान लागतातच, पण दुसऱ्या दिवशी शिळी झालेली पोळीही तितकीच छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, स्वाद मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअरही करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.